एकेकाळी या महाराष्ट्राला मरगळ आलेली होती.
हॅलो.
परंतु आई जिजाऊंचा जन्म आणि राजा सिंदखेड या ठिकाणी झाला आणि तेव्हापासून इतिहासाला एक वेगळी कलाटणी मिळालेली आहे. एक महान राजा, एक वीर पुरुष या महाराष्ट्राला आई जिजाऊ साहेबांनी दिलेला आहे आणि म्हणून त्या जिजाऊंचा इतिहास मी आपल्यासमोर मांडणार आहे.
हॅलो.
आपण या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून अनेक कीर्तन, प्रवचन, अनेक आपण कार्यक्रम ऐकलेले आहे, परंतु आज हा ऐतिहासिक शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम आम्ही आपल्या समोर सादर करत आहोत.
हॅलो.
तुझ्या स्मृतीला की ज्या मातेने एक युग पुरुष निर्माता, एक स्वराज्य निर्माता राजा तुम्हा आम्हाला मिळवून दिलेला आहे, त्या मातेचं गुणगान या ठिकाणी मी गात आहे. तुझ्या स्मृतीला अभिवादन ही तुझीच पुण्याई, राष्ट्र घडविले शिवबा करवी, राष्ट्र घडविले शिवबा करवी, धन्य जिजामाई, आ धन्य जिजामाई, आ धन्य जिजामाई,
धन्य जिजामाई, धन्य जिजामाई, धन्य जिजामाई.
विदर्भ कन्या जाधव वंशी जन्मली जिजाई,
जन्मली जिजाई, जन्मली जिजाई.
या विदर्भ प्रांतामध्ये आणि या मातेचा जन्म जाधवांच्या कुळामध्ये झाला. असं असताना शहाजी सवे विवाह मंगल शहाजी सवे विवाह मंगल घटना ही दैवी.
घटना ही दैवी, घटना ही दैवी.
आई जिजाऊंचा विवाह आणि शहाजी राजांच्या सोबत झालेला आहे. मालोजियन लखोजी झाले, मालोजियन लखोजी झाले, व्याही वंश नवाई, राष्ट्र घडविले शिवबा करवी, राष्ट्र घडविले शिवबा करवी, धन्य जिजाबाई, आ धन्य जिजाबाई, आ धन्य जिजाबाई.
धन्य जिजामाई, धन्य जिजामाई, धन्य जिजामाई.
आणि हा काळ लोटत असताना काय प्रकार झालेला आहे? जाधवांचा आणि भोसल्यांचा वैर सुरू झालं. ते वैर कसं म्हणावं? खंडागळ्यांच्या हत्ये प्रकरणावरून जाधव आणि भोसल्यामध्ये एक वैर सुरू आहे. हा काळ लोटत असताना काय प्रकार झाला? शिवाजी राजा आई जिजाऊंच्या कुशीमध्ये आहे. ओलांडेश्वराचा अवतार त्या जिजाऊंच्या कुशीमध्ये जन्म घेतला. हा काळ सुरू आहे. काळ लोटता शहाजी सवे वैर लखोजीचे,
वैर लखोजीचे, वैर लखोजीचे.
एकमेकांचे बोलणे बंद आहे. वदावयाना समर्थवाणी दुःख सुपुत्रीचे,
दुःख सुपुत्रीचे, दुःख सुपुत्रीचे.
माहेराचे बंद तो.
राष्ट्र घडविले शिवबा करवे धन्य जिजामाई, आ धन्य जिजामाई, आ धन्य जिजामाई.
धन्य जिजामाई, धन्य जिजामाई, धन्य जिजामाई.
आणि असं असताना मंडळी, शिवाजी राजे जिजाऊंच्या कुशीमध्ये आहे, पोटामध्ये वाढत आहे. आणि अशा काळामध्ये नियमाप्रमाणे राजे लखोजीराव जाधव आणि आपल्या मुलीला न्यायला आले आणि काय म्हणतात? चल कन्ये तू माहेराला, लखोजीची घाई आ.
लखोजीची घाई, आ लखोजीची घाई.
पण जिजाऊने सांगितलं, नाही आबा, नाते तुटले पिता पुत्रीचे, वदली जिजामाई.
वदली जिजामाई.
आणि अशा प्रकारे या जिजाऊंचा इतिहास आपल्याला सांगत आहे. हॅलो.
आणि अशा प्रकारे मंडळी, या विदर्भाची कन्या, या मातेने त्या काळामध्ये ही निजामशाही कशी हादरवून सोडलेली होती, एक छोट्याशा गीतामध्ये टाका. विदर्भ कन्या जिजाई, ही विदर्भाची माता, विदर्भ कन्या जिजाई, सिंदखेडी जन्मली. आणि या भोसल्यांच्या सुने पायी, त्या काळी भोसल्याच्या सुने पायी हादरली निजामशाही.
भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही, भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही.
कन्या जिजाई सिंदखेडी जन्मली, विदर्भ कन्या जिजाऊ सिंदखेडी जन्मली. भोसल्याच्या सुना पायी हादरली निजामशाही.
भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही, भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही.
त्या काळी परकीयांची सत्ता होती. दिवसा ढवळ्या अत्याचार सुरू होता. परकीय सत्तेने कसा करविला छळ,
करविला छळ, करविला छळ.
परकीय सत्तेने कसा करविला छळ,
करविला छळ, करविला छळ.
त्या काळी मराठशाहीला नव्हता राहिलेला मेळ,
राहिलेला मेळ, राहिलेला मेळ.
जहागिरी वतनासाठी, जहागिरी वतनासाठी भावाचे भाऊ वैरी. भोसल्याच्या सोने पायी हादरली निजामशाही.
भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही, भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही.
अत्याचार सुरू होता उभ्या भारतात,
उभ्या भारतात, उभ्या भारतात.
लेकी बाळीची अब्रू होती धोक्यात.
होती धोक्यात, होती धोक्यात.
अशा काळामध्ये 19 फेब्रुवारी 1630 या साली आणि बाल शिवाचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावरती, शिवनेरी किल्ल्यावरती जन्मली शिवज्योती. भोसल्यांच्या सोने पायी हादरली निजामशाही.
भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही. भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही. भोसल्याच्या सोना पायी हादरली निजामशाही.
न्यायनीती आदर्शाचा शिवबा झाला हो राजा,
शिवबा झाला हो राजा, शिवबा झाला हो राजा.
राबविला शासन, त्याने केली नाही मजा.
त्याने केले नाही मजा, त्याने केले नाही मजा.
आणि म्हणून या शाहिराचा मुजरा, शाहिराचा मुजरा जिजाऊ शिवाजी पायी. भोसल्याच्या सोने पायी हादरली निजामशाही.
भोसल्याच्या सोना पायी हादरले निजामशाही. भोसल्याच्या सोना पायी हादरले निजामशाही.
विदर्भ कन्या जिजाऊ सिंदखेडी जन्मली. विदर्भ कन्या जिजाई सिंदखेडी जन्मली. भोसल्याच्या सोने पायी हादरली निजामशाही.
भोसल्याच्या सोना पायी हादरले निजामशाही. भोसल्याच्या सोना पायी हादरले निजामशाही.
तर असा हा अतिशय काळ वाईट होता. लहान मुलाला तलवारीच्या टोकावर झेलण्यात येत होतं. अरे दिवसा ढवळ्या अत्याचार होत होता. त्या मातेने हातामध्ये तलवार घेतली आणि अवघी निजामशाही सगळी हादरवून सोडलेली आहे. त्या मातेचा पोवाडा आपल्या समोर मी सादर करणार आहे. डफावर थाप धडधडली वीज कडकडली.
डफवर थाप धड धडली, वीज कडडली, धरणी थररली. वंदितो भारत मातेला.
वंदितो भारत मातेला. वंदितो भारत मातेला.
वंदितो भारत मातेला.
वंदितो भारत मातेला. वंदितो भारत मातेला.
जिन शूरवीरा जन्म दिला, जिन शूरवीरा जन्म दिला, नमन माझे या सर्वाला आरती.
नमन माझे या सर्वाला आरती राजे, नमन माझे या सर्वाला आरती राजे.
आधी नमन जिजामातेला. आधी नमन जिजामातेला, शिवाजी राजाला, शाहू राजाला, महात्मा फुल्याला, आंबेडकराला. आधी नमन जिजामातेला, जिजामातेला, जिजामातेला. आधी नमन जिजामातेला, शिवाजी राजाला, शाहू राजाला, महात्मा फुल्याला, आंबेडकराला. तुकाराम गाडगे बाबाच्या, तुकाराम नामदेवाच्या,
गुरु चरणाला राजे, गुरु चरणाला राजे, गुरु चरणाला राजे.
सुरभात करतो पवाड्याला. या मातेचा इतिहास फार कठीण आहे. हा इतिहास, या इतिहासाने या महाराष्ट्राला जिवंत ठेवलं. सुरभात करतो पोवाड्याला, सुरभात करतो पोवाड्याला, आणि कवनाला, आणि कवनाला, आणि कवनाला. चित्त देऊ ठेवा ध्यानात.
चित्त देवोनी ठेवा ध्यानात, चित्त देवोनी ठेवा ध्यानात.
पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यात, शिवनेरीच्या भव्य किल्ल्यात, जिजाबाई जोडून दोन्ही हात, देवीचा विनवी दिन रात.
बघा दिन रात राजे, बघा दिन रात राजे, बघा दिन रात राजे.
हा येऊन अत्याचार आम्ही कोठपर्यंत सहन करणार? आई जगदंबे, हा जुलुम जुलुमा परी, हा जुलुम जुलुमा परी सर्वांच्या वरी, सर्वांच्या वरी, सोसावे किती अत्याचार.
सोसावे किती अत्याचार, सोसावे किती अत्याचार.
सांग कुठवरी चालणार, सांग कुठवरी चालणार, कधी तू आम्हाकडे बघणार?
कधी तू आम्हाकडे बघणार राजे, कधी तू आम्हाकडे बघणार राजे.
हे माते जगदंबे, आई तुझी आहे आज या लेकी बाळीची लाज.
अहो लाज हो दिरा दिरा जे, अहो लाज हो दिरा दिरा जे.
तुझी शक्ती करी निर्माण, तुझी करी धुळदान.
धुळदान हो दिरा दिरा जे, धुळदान हो दिरा दिरा जे.
त्याच दिवशी आणि करा हसरा, जाण त्याला दसरा, रातीच्या गर्द अंधाराला.
रातीच्या रे गर्द अंधाराला, रातीच्या रे गर्द अंधाराला.
अधांतरी सूर्य कसा दिसला, पाखराचा थवा खास उठला, सूर मंजूळ त्यांनी काढला, भोग मग मानवास झाला.
भोग मग मानवास झाला राजे, भोग मग मानवास झाला राजे.
19 फेब्रुवारी 1630 या साली आणि किल्ले शिवनेरीला सोन्याचा दिवस उलगडलेला आहे. बालशिवबाचा जन्म झालेला आहे आणि या राजाचा जन्म झाला, जिकडे तिकडे आनंद झालेला आहे आणि या आनंदाच्या भरामध्ये.
माता भगिनी पाळणे गाऊ लागलेले आहेत. बाळ जन्मले शिवनेरी किल्ल्याला, बाळ जन्मले शिवनेरी किल्ल्याला, आनंद झाला जिजामातेला.
आनंद झाला जिजामातेला, आनंद झाला जिजामातेला.
बाळ जन्मले शिवनेरी किल्ल्याला, आनंद झाला जिजामातेला.
आनंद झाला जिजामातेला, आनंद झाला जिजामातेला.
पुत्र रत्नाचा लाभ झाला.
पुत्र रत्नाचा लाभ झाला, पुत्र रत्नाचा लाभ झाला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराष्ट्राचा रवी उगवला जो बाळा जो जो रे जो.
महाराष्ट्राचा रवी उगवला जो बाळा जो रे जो. महाराष्ट्राचा रवी उगवला जो बाळा जो रे जो.
आणि त्याच वीराने फरमान केलं, मावळ्यानो होणी तयार, मराठानो होणी तयार, कसोनी कंबर, जमुनी आणा मावळ्याला.
जमुनी रे आणा मावळ्याला, जमुनी रे आणा मावळ्याला.
जमुनी रे आणा मावळ्याला.
जमुनी रे आणा मावळ्याला, जमुनी रे आणा मावळ्याला.
लावू नका वाटा पूर्वजाला, शूरांचा वंश आहे आपला, वीरांचा वंश आहे आपला. हर हर महादेव बोला रती.
हर हर महादेव बोला रती राधे जय, हर हर महादेव बोला रती राधे.
छत्रपती शिवाजी महाराज ओलांडेश्वर भगवान की
जय. जय.
आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, आई जिजाऊंचा इतिहास आपल्या समोर मांडलेला आहे. आणि यानंतर आपल्या या संचातील एक बालशाहीर.